निसर्गात प्रत्येक जीवाची आपली एक वेगळी ओळख असते, पण त्यातला सर्वात वेगळा आणि आकर्षक जीव म्हणजे Hyena. यालाच मराठीमध्ये आपण तरस म्हणतो. लोकांच्या मनात तरस म्हटलं की पहिल्यांदा येतो तो त्याच्या विचित्र हसण्याचा आवाज. म्हणूनच त्याला लाफिंग हंटर असेही म्हटले जाते. जंगलातील एक गूढ, शक्तिशाली आणि बुद्धिमान शिकारी म्हणजे तरस. त्याचे जबडे एवढे मजबूत असते की तो हाडे देखील सहज फोडतो. त्याची पचनसंस्था इतकी प्रभावी आहे की तो शिकार केलेल्या प्राण्यांचा जवळपास प्रत्येक भाग पचवू शकतो. म्हणूनच याला निसर्गाचा स्वच्छता दूत असेही म्हटले जाते. सामान्यतः लोकांना वाटतं की Hyena हा फक्त मृत प्राण्यांवर उपजीविका करणारा स्कॅव्हेंजर आहे, म्हणजेच शवभक्षक आहे. पण खरं म्हणजे तो उत्तम शिकारी आहे. सिंहासारख्या बलाढ्य प्राण्यांनाही तो कधीकधी धक्का देतो. Hyena स्वतः टोळीने शिकार करतो, पण संधी मिळाली तर इतर प्राण्यांनी मारलेली शिकारही साफ करतो. तरस हे ऐंशी ते नव्वदच्या टोळीमध्ये असू शकतात. या टोळीला क्लान असे म्हणतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे टोळीची शिस्त ही जबरदस्त असते आणि टोळीची सत्ता ही मादी तरसाच्या हातात असते. म्हणजेच यांचा समाज हा मादीप्रधान आहे. हायनाचे मुख्य चार प्रकार आहेत. यामध्ये spotted hyena, brown hyena, aardwolf hyena आणि striped Hyena. भारतात व आपल्या Maharashtra त आढळतो तो striped Hyena म्हणजेच पट्टेरी तरस. पट्टेरी तरस हा राखाडी अंगावर काळ्या पट्ट्या असलेला, आकाराने लहान पण चपळ शिकारी. तो सहसा रात्री बाहेर पडतो. पश्चिम Maharashtra, विदर्भ, मराठवाडा येथे तो प्रामुख्याने आढळतो. विशेष म्हणजे Maharashtra त Hyena जंगलाच्या पलीकडे, गावाजवळ, ओसाड जागेत, विहिरीजवळ किंवा शेतांच्या कडेवर सुद्धा फिरताना दिसतो. हा मुळात भित्रा आणि लाजाळू असतो, पण आपल्याला धोका वाटला तर तो माणसावर हल्ले सुद्धा करतो. Spotted Hyena सारखी मोठी टोळी हे पट्टेरी तरस करत नाहीत. ते एकटेच फिरतात किंवा काही वेळा ते आपल्या कुटुंबासोबतही आढळून आलेले आहेत. Hyena हा निसर्गातील रहस्यमय, विचित्र हसणारा पण महत्त्वाचा प्राणी आहे. तो फक्त शिकारी नसून मृत प्राणी खाऊन पर्यावरण स्वच्छ ठेवतो. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.